नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीतील कुंडमळा इंदोरी येथील इंद्रायणी नदीवरील लोखंडी पूल कोसळल्याची दुर्घटना रविवार दिनांक 15 जून रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. सदर लोखंडी पूल हा आजूबाजूच्या दोन गावांना जोडणारा लोखंडी पूल असून सदर लोखंडी पूल हा सुमारे 30 वर्ष जुना आहे. सदर कुंडमळा या ठिकाणी अंदाजे 100 ते 150 पर्यटक वर्षाविहारासाठी आले असता लोखंडी पूल कोसळून त्याखाली काही पर्यटक अडकले असल्याचे समजताच सदर ठिकाणी बचाव कार्यासाठी स्थानिक प्रशासन, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRFचे दोन पथक, पिंपरी चिंचवड आयुक्तालय पोलीस यंत्रणा, केंद्रीय राखीव पोलीस दल CRPF, आपदा मित्र पुणे पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण PMRDAचे अग्निशमन दल, शिवदुर्ग संघटना, वन्यजीव संघटना यांच्यामार्फत शोधकार्य सुरू केले होते. सदर दुर्घटनेमध्ये एकूण 51 व्यक्ती जखमी झाले असून जखमी व्यक्तींना रुग्णवाहिकेच्या साहाय्याने सोमाटणे फाटा, तालुका मावळ येथील पवना रुग्णालय, मायमर हॉस्पिटल, अथर्व हॉस्पिटल आणि युनिक हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता दाखल केले आहे. सदर घटनेत एकूण 4 व्यक्तींचा मृत्यू झाला असून पुढील कारवाई सुरू आहे. सदर इंद्रायणी नदीपात्रात कोसळलेला लोखंडी पूल क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढण्याचे काम सुरू आहे. या घटनास्थळी मंत्री आपत्ती व्यवस्थापन, माननीय मंत्री मदत व पुनर्वसन, माननीय विभागीय आयुक्त पुणे विभाग, माननीय खासदार बारामती लोकसभा, माननीय आमदार मावळ विधानसभा, जिल्हाधिकारी पुणे, उपविभागीय अधिकारी मावळ, तहसीलदार मावळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तळेगाव दाभाडे हे सर्व उपस्थित होते. सदर घटनेच्या अनुषंगाने अधिक माहिती आवश्यक असल्यास नियंत्रण कक्षावर संपर्क साधावा असे आवाहन केले आहे.
आज कुंडमळा या ठिकाणी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक खूप मोठ्या संख्येने कुंडमळ्यावरती लोखंडी पुलावरती उभे होते. सेल्फी फोटो घेण्यामध्ये ते सगळे आनंद घेत असताना दुर्दैवाने पूल त्या ठिकाणी ढासळला आणि त्या ठिकाणी खाली असलेल्या कुंडामध्ये पुलाचा साचा जाऊन त्या ठिकाणी अडकलेला आहे. साधारणतः 50च्या आसपास पर्यटक त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये त्यात अडकल्याची भीती होती. 38 पर्यटकांना त्याच्यातून बाहेर काढण्यात आलेलं आहे. 3 जणांचा मृत्यू आत्तापर्यंतच्या माहितीमध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये एक लहान मुलाचा समावेश आहे. बाकी 38 जे आहे ते हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. त्यातल्या दोघा जणांची तब्येत गंभीर आहे. बाकीच्या सगळ्यांवर उपचार चालू आहे.
सुरू झालं नाही आणि त्यामुळेच हा पूल.
पडलेला आहे, काय सांगाल?
तुम्ही मला विचाराल तर त्या बाबतीत खरं तर आज बोलण्याचा तो दिवस नाही. इथं तुम्ही बघितलं तर NDRF चे लोक आहेत, लोकप्रतिनिधी वेगळ्या वेगळ्या पार्टीचे इथं उपस्थित आहेत, ग्रामस्थ इथं आहेत आणि तुम्ही जर बघितलं सगळे पोलीस प्रशासनापासून सगळे जे लोक अडकले, आता दोन बॉड्या तिथं काढल्या गेल्या, जे अडकले त्यांना आता काढण्याचा प्रयत्न केला जातोय. आपण अपेक्षा करूया आणि प्रार्थना करूया की जे लोक आता अडकले ते सुखरूप जिवंत बाहेर निघतील. त्यानंतर तो का पूल नाही झाला, कसं नाही, याच्या बाबतीत आपण जाऊया. पण आता आपण जर बघितलं तर जिवंत लोकांना काढणे फार महत्वाचं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.